नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजेच Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना, माझ्या चपात्या राहिलेल्या आहेत, एक जवळजवळ 5-6 चपात्या आहेत. तर मुलांनी सांगितलं भाजी चपाती नाही खायची मम्मी आज मला, तर काहीतरी वेगळं कर. तर वेगळं म्हणजे काय करायचं, तर इथे मी ना बटाट्याची भाजीच करणार आहे, पण आपण आहे ना त्या प्रकारे इथे आपण करणार आहोत. तर आपण सध्या ह्या चपात्या इथे साईडला ठेवूया आणि इथे मी ना बटाट्याची भाजी करणार आहे. हे आतमध्ये टाकण्यासाठी मी सगळं चिरलेलं आहे. ढोबळी मिरची आहे, टोमॅटो आहे, कांदा आहे आणि काकडी आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे भाज्या घेऊ शकता. इथे आपण आहे ना बटाट्यासाठी इथे मसाला करून घेणार आहोत. तर मसाल्यासाठी मी इथे काय काय घेतलं तुम्ही बघा. कोथिंबीर आहे, थोडा आल्याचा तुकडा आहे, बारीक बारीक करून घेतलेत. इथे हिरव्या मिरच्या घेतल्यात मी 3, लसूण घेतलंय, जिरं घेतलंय आणि धणे आहेत अख्खे. आपण आहे ना हे सगळं कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता, पण आहे ना कुटून त्याचे असे तुकडे राहतात ना, ते खूप छान लागतात दाताखाली आले की. मिरची जरा आपण तुकडे करून घेऊया आणि हे सगळं ना आपण कुटून घेणार आहोत. कोथिंबीर पण टाकायची. इथे ना बटाटे उकडून घेतलेले होते आणि ते मी ना बारीक चिरून घेतलेत, खूप बारीक नाही चिरायचे. इथे तेल आणि बटर, अर्ध बटर आणि थोडंसं तेल टाकलं मी. इथे थोडं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी राई टाकायची आहे, तसेच हिंग टाकून घ्यायचं आहे. राई छान तडतडली ना की आपण जो हा मसाला कुटून घेतलेला आहे ना हा टाकून घेऊया. इथे हा कुटून घेतलेला मसाला अगदी थोडा भाजून घ्यायचा आहे. एक अर्धा चमचा हळद टाकूया, अगदी अर्ध्याला कमी थोडी धणा पावडर आहे, थोडी जिरा पावडर आहे. आणि आता ना बटाटा टाकून घेऊया. इथे बटाटा टाकला ना की चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि हे छान आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. भाजी छान हलवून घेतली ना की एक झाकण ठेवून 1-1.5 मिनटं वाफवून घेऊया. इथे ना 1-1.5 मिनटं झालंय, भाजी ना छान वाफली आहे. इथे गॅस आहे ना बंद करून टाकायचा आहे आणि भाजी ना थोडी गार करून घेऊया. इथे आपण आहे ना मी एका बाउलमध्ये भाजी काढून घेतलेली आहे, गार झालेली आहे बऱ्यापैकी. इथे तीच कढई ठेवली आहे आणि याच्यामध्ये फक्त आपण ही सिमला मिरची आहे ना ही थोडी फक्त आपण परतून घेणार आहोत, कारण मग ही खूप कच्ची लागते. अगदी थोडं मी बटर टाकलंय आणि इथे बटर गरम झालं, मेल्ट झालंय, कारण कढई माझी गरम होती. आपण ही थोडा वेळ फक्त सिमला मिरची परतून घेणार आहोत. खूप तिला अशी शिजवून नाही घ्यायची आहे. इथे ना 1.5 मिनटं झालाय, गॅस बंद करायचा आहे आणि आपण ही सिमला मिरची काढून घेऊया.
आता इथे आपण चपाती आहे ना गरम करून घेणार आहोत. आणि मी ना चपातीला तेल तूप काही लावत नाही करताना, पण आता आपण आहे ना बटर लावणार आहोत. थोडं छान लागतं चवीला. आधी इथे ना सर्व चपातीला मी ना बटर लावून घेते. मी एका साईडनेच लावते, तुम्ही दोन्ही साईडने लावलं तरी चालेल. इथे गॅस बंद करणार आहे कारण तवा आपला खूप तापला आहे. ह्याच्यामध्ये ही चपाती छान गरम होईल. इथे मी ना एक सॉस बनवून घेतला आहे, मेयोनीज आणि शेजवान चटणी हे मी मिक्स केलेलं आहे. हे सर्वात प्रथम आपण इथे ना लावून घेऊया. आणि त्याच्यावर इथे मी बारीक चिरलेला उभा कांदा आहे हा ठेवून घेते मी. तुम्ही इथे कांदा वगैरे खात नसाल ना तर तुम्ही इथे स्किप केलं तरी चालेल. पनीरचे वगैरे तुकडे थोडे फ्राय करून घ्यायचे, जसे आपण सिमला मिरची घेतली ना तसं. आणि इथे टोमॅटो आहे, हे पण मी थोडं ठेवून घेते. तसेच काकडी आहे. इथे ना भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी एका रोलमध्ये सिमला मिरची टाकणार नाही आहे कारण मुलगा माझा खात नाही, त्यांनी आधीच सांगितले सिमला मिरची टाकू नको मम्मी. आणि आता ह्याच्यावर आपण भाजी ठेवून घेऊया. अशा प्रकारे भाजी करून बघा तुम्ही, टिफिनला वगैरे पण खूप छान होते. ह्याच्यावर थोडी कोथिंबीर टाकायची. तसं इथे मी ना एक टोमॅटोची चटणी बनवली आहे, तर इथे मी ती टाकते. तुम्ही इथे टोमॅटो सॉस वगैरे वापरला तरी चालेल. आणि लिंबू आहे हा पण पिळून घेणार आहे. आणि इथे सर्वात लास्टला आपण चाट मसाला आहे हा मी टाकून घेते. आणि आता ह्याचा रोल बनवूया. आणि हे ना असं फोल्ड करून घ्यायचं. इथे मी टिश्यू पेपर वापरलाय, पण इथे ऑडीचे वगैरे पेपर असतात ना ते तुमच्याकडे असतील ना, किंवा आपली सिल्वर फॉईल, तर ती वापरली तरी चालेल. आणि हे बघा अशा प्रकारे आपलं इथे frankie पण म्हणू शकता किंवा व्हेज रोल पण म्हणू शकता. तर अशा प्रकारे इथे आपला रेडी झालेला आहे. तर नक्की करून बघा, खूप छान होतं. लहान मुलं तर खूप आवडीने खातात. अशा प्रकारे इथे मी बनवून घेते.
अशा प्रकारे ना इथे आपला रोल तयार आहे. तुम्ही याला frankie पण म्हणू शकता. आणि मी इथे तो जो सॉस बनवलेला आहे ना तो थोडा थोडा टाकलेला आहे. तर नक्की करून बघा, आपल्या चपात्या पण वेस्ट जात नाही आणि काहीतरी वेगळं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला असंच सपोर्ट करत राहा. बाय.